आपल्याला ह्याच्यात जायचं होतं अं, बडोदा बँकेत चौकातल्या. चला आता जाऊ रिलायन्स मॉलच्या तिथं.
स्टेट बँक आहे का काय आहे?
बडोदा बँक आहे, बडोदा. बारामती आज बंद आहे मैत्रिणींनो, सगळे स्टॉप. बँका चालू आहे इथं, बँकेत आलोय आम्ही. प्राईज आहे आज काहीतरी विषय मैत्रिणींना, पण नाही का काय सगळंच बंद आहे काय हो?
आणि ती डी एफ सी बँकेत होतं ना?
बडोदा बँकेत आहे.
तिकडून गाडी घेतली असते ना पलीकडे.
असं ते घेतलं ना सूर्यनगरीत, सूर्य घेतल्या सिटी चौकातले आहेत ना.
दोन किलोमीटर वाढलं ना.
बाई तुमच्या दाजींचं तर लय ग ते ध्यान दोन किलोमीटर एक किलोमीटरवर टोटल बारामती बंद आहे आज सगळे. चला पुढे गेल्यावर सांगते तुम्हाला. हम्म हे असं वळण वळणाने वळण वळणाने चालत जायचं. कुरिअर सेवा पण बंदच आहे ना हो? कुरिअर सेवा चालू आहे की देस पप्पा. कुरिअर कुरिअरला नसते राव सुट्टी काय बंद बंद आहे की.
कशाला आले? हं?
कशाला तरी आहे का नाही?
मॅडम ते कोणाचं आहे?
आलं खरेदीला.
मॅडम एक मिनिट या, वजन बघा आणि मला फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा.
नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आता चार वाजले तुमच्या मैत्रिणींना आणि आम्ही आलोय आष्टेकर ज्वेलर्समध्ये बारामतीमधल्या कृष्णा आष्टे राजाराम आष्टेकर आहे का नाही?
मोड नाही ना काही?
हा हा तर काय घ्यायला आलोय ते तुम्हाला मी दाखवते. दाजी दाखवते पुढच्या कॅमेऱ्यात. दाखवण्यासाठी खूप मोठे
काय आहे?
अंगठी
नवीच आहे.
नवीच घेतली आणि माझे प्रत्येक दागिने आहेत ना इथूनच घेतलेले आहेत. हे कानातलं ना ते पण इथूनच घेतलेले आहे. हे डोरली आहेत ना हे पण इथूनच घेतलेले आहेत. हे पण इथूनच घेतलेले आहे. बारामतीमध्ये अं, कृष्णा राजाराम आष्टेकर ज्वेलर्स बारामती. आणि दुसरं हे एक घेतले
त्याच्याबरोबर फ्री मिळाले.
ते नाही मिळलं.
नुसतं मनी.
हा, ह्याच्यासाठी घेतल्या त्या ह्या मण्या, ह्या डोरल्यांसाठी.
बस. आणि पुढच्या वेळेस आता काय?
हा,
पुढच्या वेळेस काय घ्यायचं?
पुढच्या वेळेस हे हेच घ्यायला आलतो ह्याला, पण ते लय लागतंय ह्याला, इकडं दोन तुळं इकडं दोन तुळं लागते.
पत्ता. साखळी होय.
हा, त्याच्यामुळे मग हे आपली छोटीशी खरेदी केली, अंगठी आणि ते मणी घेतले. तुम्हाला ओवल्यावर दाखवते. चल,
नाही टाकलं शेडमध्ये बघा, इथं काढून ठेवलं, तुम्ही आला नाही लवकर. तुम्ही येताना कामाला ना मी चालले. चला. झालं ओके.
छान दिसते नाही रे? थोडंसं लांब पाहिजे होतं का असंच असते?
नाही, तेवढंच असतं, नाही खाली नसते. ते गळ्याचा राऊंड जे असतो ना, हा इथं असलं तर ते दिसायला चांगलं दिसतं, खाली नाही बरोबर वाटत.
हम्म.
जिना आहे ना हा, ते शेजारी भिंत आहे बघा, त्या भिंती शेजारी बोळ आहे, त्या बोळीतनं सरळ जाऊ चिटकूनच आहे बघा ते.
हम्म.
ते माणूस उभा राहिला ना तिथं. हिरोमणी उलट तिथं केलं असतं बघा.
हा,
ते कसं आहे, सेम दिसायला पण चांगलं दिसतं.
झालं का मापात?
बरं, म्हणजे माप कळतं बरोबर.
हम्म.
कसं दिसतंय आता?
हम्म, आता छान दिसत. आणि ते दुसरं गळ्यातलं
दुसरं वैयक्तिक ठेवले पर्समध्ये. हे कसं, हे नाही चांगलं दिसत,
चांगलं आहे की.
दिसतंय ना?
हम्म.
तर मैत्रिणींना हे असं ओवून घेतलं, बघू शकता. बस नाही एवढं. हा
तुमच्या उंचीच्या हिशोबाने
झालं का बरोबर?
हा
कमी जास्त नाही ना?
हा
कमी जास्त नाही ना?
काय
सर्व मोजून ओवलं आहे.
हां, नाही नाही, कमी जास्त नाही ना म्हणलं.
सगळं नाही. तर हे कमी बजेटमध्ये हे असं ओवलंय, कसं दिसतंय सांगा नक्की. आणि पहिलं हे जुनं गळ्यातलं होतं ना नकली, ते भरपूर दिवस झाले मी असंच ठेवलं होतं, असंच ओवायचं होतं मला, त्याच्यामुळे हे असं. आता हे घालून बघते, दिसतंय का चांगलं?
त्याच्यासारखंच. हम्म.
किती झाले आता? बरोबर किती वाजले तो?
सात.
सात वाजल्यात मैत्रिणींना. आणि झालं सगळं हे वळून वगैरे सगळं. तर
अभी निकल रहा है घर.
हे डोरलीत ना, हे घ्यायची म्हणलं ना, ह्या डोरलेला जर साखळीचं गळ्यातलं घ्यायचं म्हणलं ना तर चार तोळं लागत होतं. आणि कमी जर घ्यायचं म्हणलं ना तर त्याला ते हीच होत नव्हतं. साकळ्याला आहे ना, साकळ्याला हे पेललंच नसतं. आणि मोडायचं म्हणलं तर सात हजार रुपये ह्याला मजुरी कमी येत होती. त्याच्यामुळं मग काय केलं,
सात हजार मजुरी आणि टी डी एस तीन टक्के, म्हणजे तीन हजार.
हां हां म्हणून मग काय केलं, आता एकदम तर काय खर्च करू शकत नाही आम्ही. मग आम्ही काय केलं, ह्याला ना हे मणी घेतले, मोठे मणी घेतले आणि हे असं ओवलं, नसल्यापेक्षा एकदम छान ओवलं. आणि मग ही छोटीशी एक अंगठी घेतली दाजींनी. आणि हे डोरलं कसलं दिसतंय सांगा मला, अक्का साहेब गळ्यातलं ते आहे की दुसरं, पण ही पण म्हणलं घालून बघावं कसं दिसतंय काय होतंय. काम करायचं आणि रुबाबात जगायचं, टेन्शन नाही घ्यायचं. नक्की सांगा कसं दिसतंय माझ्या मैत्रिणींना. तुम्ही माझ्या हक्काची यूट्यूब फॅमिली म्हणून मी तुम्हाला हे सगळ्या गोष्टी शेअर करते, कारण का माझ्या अंगावरती तुम्हाला हे आज ना उद्याच्याला सगळे डाग दिसते ना. मग तुम्ही म्हणता ना अक्कानी गेल्या महिन्यात सांगितलं होतं की
सरप्राईज आहे.
नाही नाही सरप्राईज नाही की माझ्याकडे एवढं डाग नाहीत, मग आता कुठून आलं. तुमचा गैरसमज व्हायला नको. तुम्ही मा तुम्ही माझी एक फॅमिली आहे आणि तुमच्यामुळं मला एक जगण्याची ना उमेद मिळते, भरारी मिळते आणि तुमच्यामुळेच मी इथं आहे आज, माझ्या गौतमदादामुळं आणि तुमच्यामुळं. गौतमदादा म्हणजे माझ्या ताईसाहेबांना काय लक्षात येत नाही तर रवी शिंदे, त्याच्यामुळं, कारण का त्यांनी मला यूट्यूबवरती आणलं म्हणून मी आज इथं आले. आणि तुम्ही मला सगळ्यांनी एवढा सपोर्ट केला, तुम्ही मला एवढ्या ऑर्डरी टाकता, मसाल्याची किमया आहे ही सगळी मैत्रिणींना. <laughs> होय दाजी?
येस.
हा. आणि आम्ही दोघं जण आज दिवसभर हीच क एक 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 बजेटमध्ये कमी बसन असं बघितलं.
जमले आता काहीतरी खा.
आणि आज माझं ना गळ्यातलं घ्यायचं स्वप्न पूर्ण झालं, त्यामुळं मला लई छान वाटतंय. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या. <laughs> भारी वाटतंय. आणि अंगठी पण अशी घेतली, कशी दिसते सांगा. कसं होतं, आपण कष्ट करत असतो त्यावेळेस आहे ना आपल्याला दागिना हा आणि ही काय म्हणतात ना एक सुवासनीचं लेण आहे ना. आणि चार माणसाच्यात जायचं म्हणलं कार्यक्रमाला ह्याला म्हणलं तर लाज वाटते, कारण का मग आपल्या अंगावरती जर दोन डाग नसत्या ना तर मग एवढं कमवून आणि एवढं पळून उपयोग काय आपल्या जन्माचा, नाही का. त्याच्यामुळं हळूहळू हळूहळू काम तर काय रोजच चालतं, तारंबळ तर आपल्या जन्मालाच पुरलेली, पण त्यातनं बी आपलं हा फुल ना फुलाची पाकळी खर्च करायचा आणि थोडंसं स्वतःसाठी जगायचं. आणि आता जरा अजून मला ना भरारी येईन, <laughs> अजून मला ना उल्हास येईन काम करायला, कारण का <laughs> होय दाजी भारी वाटतंय लय मला.
हम्म? हम्म, मी दिसतोय का पण तिथं?
अजून मी लय काम लय काम करणार मी अजून पळून, हा चिंगाट करणार.
बरं, ठीक आहे.
आणि चला असू दे ह्या गोष्टीवरती. कसं वाटलं माझं सरप्राईज, कसे वाटले माझे दागिने नक्की सांगा माझ्या ताईसाहेबांना, माझ्या दादांना
बाय बाय. कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा. बाय सगळ्यांना.